मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे nagar rachna vibhag तसेच मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत जे आहे सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये जे आहे फीचं सबमिशन तुम्ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करू शकता. फॉर्म भरताना काही अडचण जात असेल तर हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, यासाठीची जी एक्झाम आहे ही टी सी एस मार्फत आयोजित करण्यात येणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या भरती संदर्भात सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे एक जाहिरात जी आहे त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये त्यांनी बेसिक डिटेल्स दिलेली आहे, ज्यामध्ये रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित या पदासाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं वेतनमान दिलं जाणार आहे. यामध्ये एकूण जागा दोनशे एकसष्ट आहेत. यानंतरचं जे दुसरं पद आहे ते आहे उच्च श्रेणी लघुलेखक गट ब यासाठी एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकं वेतनमान दिलं जाणार आहे. यामध्ये एकूण नऊ रिक्त जागा आहे. यानंतरचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी जे आहे एकोणवीस जागा आहे. यासाठीचं वेतनमान हे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं राहणार आहे. यामध्ये दिव्यांगत्वासाठी सुद्धा काही पदे जे आहे हे राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमचा जर दिव्यांगत्वाचा प्रकारासमोर जर एखादं पद यामध्ये दिलं असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर रचना सहाय्यक या पदाच्या सर्वात जास्त जागा आहे. यासाठी जे आहे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी या विषयामध्ये तुमचं जर डिग्री झाली असेल किंवा नागरी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामध्ये जर समजा डिप्लोमा किंवा डिग्री झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज सादर करू शकता. यानंतरचं आहे उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. सोबतच त्यांचा स्टेनोग्राफी कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये वन ट्वेंटी वर्ड पर मिनिटचं जे काही तुमचं स्टेनोग्राफी आहे ही कंप्लीट असली पाहिजे. तसेच इंग्लिश टायपिंग ही फोर्टी वर्ड पर मिनिट किंवा Marathi typing thirty word per minute जी आहे ही तुमची कंप्लीट असली पाहिजे. यानंतर आहे निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी जर बघितलं तर दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. सोबत त्यांना जे आहे स्टेनोग्राफीचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे असलं पाहिजे, ज्यामध्ये स्टेनोग्राफी जे आहे हे हंड्रेड वर्ड पर मिनिटची असली पाहिजे आणि इंग्रजी टायपिंग जी आहे ही फोर्टी वर्ड पर मिनिटची असली पाहिजे. इंग्रजी टायपिंग नसेल तर Marathi typing thirty word per मिनिटनी complete केलेली असली पाहिजे. यासाठीचं अर्जाचं शुल्क जे आहे हे एक हजार रुपये त्यांनी आकारला आहे खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. यासाठी अर्ज करण्यासाठीची वयाची अट त्यांनी दिलेली आहे. अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे. यासाठी कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष तुमचं वय असलं पाहिजे. मागासवर्गीय, खेळाडू, ई डब्ल्यू एस तसेच एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, इतर तपशीलसाठी जे आहे त्यांनी एक स्पेशल पी डी एफ जाहीर केलेली आहे. ती पी डी एफसुद्धा तुम्हाला दाखवून देतो. ती पी डी एफ कशी आहे तर तर बघू शकता, अशा प्रकारे ही दहा पानाची स्पेशल पी डी एफ आहे, ज्यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा याविषयीची माहिती त्यांनी दिलेली आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस यासाठीची अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. खाली डिस्क्रिप्शनला मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तसेच यासाठीच्या या दोनही पी डी एफ ज्या आहे ह्या तुम्ही डाउनलोड करून शांततेने वाचू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.